अ, तुमचं नाव सांगा.
स्वाती नंदकुमार रुमाले, राहणार स्वाती नंदकुमार रुमाले.
जरा मोठ्यानं. बरं, अ, तुम्हाला काय त्रास होता यापूर्वी?
शुगर होती भरपूर.
बरं, शुगरचा त्रास काय होता?
काय वाढायचीच जास्त.
मग काम करताना अशक्तपणा, विकनेस?
होय होय, यायचा.
बरं, मग यापूर्वी औषधं काय घेतली?
अशक्तपणा यायचा. घेतली होती, भरपूर घेतलेली.
किती शुगर होती?
चार साडेचारशे, चारशे,
आणि जेवणाच्या अगोदर?
अडीचशे, तीनशे व्हायची.
बरं, मग आता इन्सुलिन घेता की गोळ्या घेता?
दोन्ही पण थोडं कमी केले डॉक्टरने आता.
आत्ता इन्सुलिन पूर्वी किती होतं?
वीसच आहे, कमी काही केलेलं नाही.
वीस युनिट.
होय.
बरं, म्हणजे स एक टाईम का दोन टाईम?
एक टाईम. तीन टाईम होतं, पण एक टाईम.
एक टाईम. बरं, म्हणजे पूर्वी तीन टाईम घेत होता.
तीन टाईम होतं, होय.
बरं, मग आता हे आपलं Antox D आणि Antox T तुम्ही चालू केलं, तुमच्या हातात आहे तेच ना?
होय. हां.
Antox D आणि Antox T.
अँटॉक्स
मग हे चालू केल्यापासून काय फरक पडला?
एकदम कमी आली. जेवणाच्या अगोदरची नव्वद आहे आता आणि जेवणानंतरची एकशे नव्वद आहे.
एकशे नव्वद आहे. म्हणजे यापूर्वी जी होती ती जेवणाच्या आधी अडीचशे होती आणि जेवणाच्या नंतर साडेचारशे होती आणि ती आत्ता नव्वद आहे जेवणाच्या अगोदर आणि जेवणानंतर एकशे साठ आहे, एकशे नव्वद आहे.
हां. होय. जेवणानंतर साडेचारशे. होय. होय होय. एकशे नव्वद साठ.
बरं, मग तुम्हाला याचा फरक चांगला जाणवतो?
होय होय, आता काही त्रास नाही.
बरं बरं, मग आता डॉक्टरांनी इन्सुलिन कमी करायला सांगितलं पहिल्यापेक्षा?
थकवा पण येत नाही मला काय. कमी करायचं, होय.
बरं, मग आता हाय इन्सुलिनसुद्धा तुमचं कमी होऊन जाईल.
होय.
ठीक आहे, म्हणजे औषधापासून तुम्ही समाधानी आहात?
आहे. एकच महिना झाला, हे आता दुसरा महिना आहे औषध.
बरं, रुमाल साहेब, तुम्हाला काय सांगता येईल? औषध चांगलं आहे, कसं वाटतं तुम्हाला?
काय, औषध एकदम बेस्ट आहे. सगळीकडे प्रयत्न केले, सगळ्या दवाखान्यावर सगळे केले, सगळ्या डॉक्टरला भेटलो, काय कमी झालं नव्हतं.
बरं.
पण आता अगदी एकदम व्यवस्थित आहे. Antox D आणि Antox T घेतल्यापासून पूर्ण क कवर आलं.
हां. ओके.
दोन महिन्यात पूर्ण कवर आलं. आणि आता आम्ही कॉलेजात पण सगळे सांगायला चालू केले की ज्यांना शुगर आहे त्यांना Antox T आणि Antox D घ्यायला सांगा.
हो. हां. ओके ओके, धन्यवाद.